लाडक्या बहिणीचा फक्त मतदान होईपर्यंतच वापर केलेला आहे आणि आता पूर्णपणे खात्यात पैसे येणं बंद केलेले आहे. मतदान होण्यापूर्वी सांगायला पाहिजे होते की लाडक्या बहिणीचे पैसे फक्त 6 महिने येणार आहे आणि गाड्या असलेल्या महिलांना किंवा पुरुषांच्या नावावर जरी असले तर पैसे येणार नाही. अगोदर सांगितलं असत महिलांना मतदान केलंच नसतं ना. पूर्णपणे फसवणूक केलेली आहे महिलांची.
काय नाव आपलं?
राणी सोमनाथ घायाळ.
सरकारनं आमचं मत घ्यायपुरती आम्हाला लाडक्या बहिणी ठरविल्या आणि आता पैसे पाठवाना काय नाही, इतक्या पुरतच नाही आम्हाला म्हणलं लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी. आता कुठे गेल्या पैसे पाठवाना काही करेना. मग आता गाड्या घोड्या घेतल्या तर काय नवल झालं, सगळ्याला पैसे पाहिजे. लेका बाळांना दवाखान्याला याला पैसे नाही दिले तर कुठे जावा मागायला, कोणाला मागायला जावा? मग तुम्ही पाठवायलाच पाहिजे ना पैसे. का नुसतं आमचे मतदान टाकू सर आमच्याकडून मत टाकून घेतले, लाडक्या बहिणी ठरविल्या. आता लाडक्या बहिणी नाही तर कुठून लाडक्या बहिणी आता उपाशी मारा का? मग कुठून पैसा येईन? आता पैसे नाही काय नाही. मग तुम्हाला आमच्या करूच तर मग आमचे सरकार येऊन काय फायदा झाला? काहीतरी उपयोग व्हायला पाहिजे ना लाडक्या बहिणीचा. लाडक्या बहिणीला द्यायला पाहिजे ना, महिन्याच्या महिन्या पैसे द्यायला पाहिजे लाडक्या बहिणीला. आमचं बरोबर हे करायला पाहिजे की पाठवले बाबा तुम्हाला पैसे, पाठवतच नाही आम्हाला पैसे आदले. नुसतं मतदान होतं तर तुम्ही निवडून येऊ तर आम्हाला लाडक्या बहिणी ठरविल्या ना. आता आता पडे काय का जाग्यात झोपू लागले तुम्हाला? आता द्यायना नाही आम्हाला पैसे आदले. आम्ही मग आता कोणाला मागाव पैसे आदले? गाड्या घोड्या लेकाने घेतल्या सुनल्या, म्हाताऱ्या कोताऱ्याला काय कामाच्या? कुठे जाणं येणं आहे गावाला जत्राला जत्राला मग जायला लागतेच गाड्या घोड्या. मग गाड्या घेतल्या मग का पैसे नाही पाठवा सरकारनं? मग पहिले मतदानच्या पुढे सांगायचं होतं ना गाड्या घोड्या घेऊ नका, तुम्हाला पैसे भेटणार नाही. मग आम्ही आधीच सांगलं असतं लेकाला, बाबा गाड्या घोड्या घेऊ नका, जाऊ रिक्षाला 10-10 20-20 रुपये देऊन सनी रिक्षाला 10-10 20 रुपये ते तरी आणा कुठून? नाही तुम्ही सरकारनं पैसे पाठवले आम्हाला तर म्हाताऱ्या कोताऱ्या एका ठिकाणी बसलेल्या
तिकीट बंद करा.
अर्ध तिकीट बंद करायला, हे बंद करायला, ते नाही देईना नाही. मग म्हाताऱ्या कोताऱ्यानं करावं काय? लेका सुनानं काम केले त्याच्यात लेकरा बाळाला पुरत नाही.
काय नाव आपलं?
माझं नाव कमलबाई मुरलीधर चांदोडे.
बहिणीला मतदान देऊ घेऊ तर तुम्ही मत घेतले तर पैसे दिले, आता बंद केले तुम्ही. आणि ते आर तिकीट मला काय आर तिकीट, माझी मी वय झालेली, मला आर तिकीट आहे, पण ज्याला लागत ते आमच्या घरातल्या सगळ्या लोकांना आणि वय त्याचे आर तिकीट होतं ते बंद केलं तुम्ही. का मत म्हणजे तुम्ही येऊ तर का चालू केलं का त्याच्यावर बंद केलं? मग तुम्ही विकत घेतलं सगळं मत, हा विकत घेतलं सगळं बंद केलं तुम्ही सा.
काय नाव तुमचं?
नाव सांगा.
संजीवनी बागडे.